Welcome to Sai Court, a project by Jai Developers. इथे आहेत 2 and 3 BHK spacious flats, नाशिकचे सुप्रसिद्ध मारुती वेफर्स पासून अगदी 100 मीटरच्या अंतरावर. भरपूर नॅचरल सनलाईट, प्रॉपर व्हेंटिलेशन, सुरक्षित आणि फॅमिलियर वातावरण. ह्या प्रोजेक्टमध्ये असणार आहे टॉप क्लास अमेनिटीज. इथे आहे डबल प्लॅटफॉर्म किचन, आकर्षित एलिव्हेशन आणि मजबूत बांधकाम असलेलं हे घर आहे. स्पॉट बुकिंग्सवर असणार आहेत खास ऑफर्स, तर लवकरात लवकर कॉल करा आणि आपली फ्री साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद.
मालधक्का पार्किंग ट्रकमधून सिमेंट गोण्या चोरणारे जेरबंद. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कारवाई, मुद्देमाल जप्त. नाशिक रोड मालधक्कामधून चोरीची टाटा कंपनीचा ट्रक व त्यामधील चोरीच्या सिमेंटच्या गोण्या चोरी करणाऱ्या गुन्हेगारास नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अखेर बेड्या ठोकल्या आहेत. 5 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर दरम्यान नाशिक रोडमधील मालधक्का येथे पार्किंगमध्ये पार्क केलेला टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक MH 17 C 6247 हा व त्यातील 32 सिमेंटच्या गोण्या ह्या अज्ञात चोरट्याने चोरून नेल्या होत्या. याबाबत फिर्यादी अनिल बाळासाहेब शिरसाट, वय 55 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार फ्लॅट नंबर 1, ऋतुरंग बिल्डिंग, शाहूनगर, गंधर्व नगरी, नाशिक रोड यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकातील अरुण गाडेकर, रोहित शिंदे यांना गुन्ह्यातील चोरीस गेलेला ट्रक घेऊन तीन संशयित चोरटे त्यातील चोरीच्या सिमेंटच्या गोण्या विक्री करण्याकरिता देवळाली गाव सोमवार बाजार येथे आले असल्याची बातमी मिळाल्याने पथकाने तात्काळ सापळा रचून अतिशय शिताफीने संशयित आरोपी राजू पुंडलिक चंद्रमोरे, वय 35 वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का, नाशिक रोड, सूरज श्याम कदम, वय 29 वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का, नाशिक रोड, रोहन राजू गौंड, वय 21 वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का, नाशिक रोड यांना चोरीच्या ट्रकसह ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरलेला मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास महेंद्र जाधव, विशाल पाटील हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केले आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मालधक्का रोड जो आहे, तर त्या ठिकाणी एक ट्रक आणि त्यातील ज्या सिमेंटच्या गोण्या आहेत त्या चोरी संदर्भात तक्रार नाशिक रोड पोलीस स्टेशनला दाखल होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस हवालदार पाटील हे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील हे तपास करत होते. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकातील कामकाज करणारे पोलीस शिपाई अरुण गाडेकर व पोलीस शिपाई रोहित शिंदे यांना माहिती प्राप्त झाली की चोरी गेलेला ट्रक व त्यातील सिमेंटच्या ज्या गोण्या आहेत या गोण्या देवळाली गाव सोमवार बाजार या ठिकाणी विक्री करण्याकरिता येणार आहेत अशी माहिती काही संशयित इसम येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पोलीस हवालदार पाटील व गुन्हे शोध पथकाचे सर्व अंमलदार हे समक्ष त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांनी सापळा राहून शिताफीने ते गाडी आणि तसंच जे तीन संशयित इसम यांना ताब्यात घेतलं. त्या संशयित इसमांपैकी राजू पुंडलिक चंद्र मोरे, त्यानंतर सूरज श्याम कदम व रोहन राजू गौंड असे तिघ जणांना ताब्यात गेलं आणि या तिघ जणांच्या ताब्यातनं जवळपास म्हणजे एक टाटा कंपनीचा ट्रक MH 17 C 6247 5 lakh रुपये किमतीचा व अल्ट्राटेक कंपनीच्या 32 सिमेंटच्या गोण्या 12,000, म्हणजे असा एकूण 5,12,000 रुपयाचा किमतीचा मुद्देमाल हा 100% मुद्देमाल हा त्यांनी हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, परिमंडळ 2 श्री संदीप काळे सर, तसेच नाशिक रोड पोलीस विभागाचे ACP doctor Sachin बारी यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच माननीय नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ व गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि त्यांच्या टीमनी पूर्ण केलेली आहे.